डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांचे Mom Able Fertility and Test Tube Baby Centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल IVF centre, दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क 8080215215 आणि 9699327301. संगमनेर शहरामध्ये असलेल्या गुरुवर्य किसन महाराज हारदे आश्रमाचे हरिभक्तपरायण माऊली महाराज जाधव यांचं निधन झालं. तर सराळा बेटचे महंत रामगिरी महाराज यांनी भेट देऊन माऊली महाराजांच्या समाधीचं दर्शन घेतलं. यावेळी त्यांनी या ठिकाणी जमलेल्या सर्व भाविकांशी संवाद साधून हे सराळा बेटाचं स्थान आहे, त्यामुळे या ठिकाणी महाराजांचा उत्तराधिकारी नेमण्याचा अधिकार कुणालाही नाही. सराळा बेटशिवाय कुणालाही हा निर्णय घेता येणार नाही. सोळशीच्या कार्यक्रमानंतरच हा निर्णय आपण सर्व मिळून घेऊ, असं महंत रामगिरी महाराजांनी सांगितलंय.
बर.
हे बेट बेटाचं स्थान आहे. किसन बाबा गुरु नारायणगिरी महाराजचे गुरुबंधू होते आणि माऊली ही बेटाचेच आहेत.
हां. बर.
आणि त्यांनी आम्हाला सांगितलं पण होतं की आपल्याला या ठिकाणी हे बेटाला जोडायचं आहे.
हां.
आणि त्या अगोदर काही लोक घेऊन येणार होते, पण त्यांचं आयुष्य कमी पडलं. याच्या अगोदर चर्चा पण झाली होती. हे स्थान बेटाचं असल्यामुळं हा निर्णय बेटाच्या मार्फत होईल. इथं कोणालाही संसारिक प्रापंचिक लोकांना इथं निर्णय घेण्याचा अधिकार नाही.
इथले लोकल आहेत सर आमच्या.
लोकलला कोणालाच अधिकार नाही.
हा,
लोकलला कोणालाच अधिकार नाही.
नाही नाही, अपेक्षित नाही आम्हाला, पण एकदा लोकांच्या असं लोकांच्या भावना तर लक्षात घ्या ना या.
हे तुम्ही ठरवणारे कोण? लोकांच्या भावना नाही इथं. हे स्थान आहे, हे ब्रह्मचार्याचं संन्यासाचं स्थान आहे.
बर. बर. बर.
इथं संन्यासी हे बेटाचं स्थान असल्यामुळे निर्णय घेणारं बेट आहे, कोणाला इथं अधिकार नाहीये.
बर. बर.
इथं काही विश्वस्त मंडळ नाही की विश्वस्तांनी या ठिकाणी निर्णय घ्यायचा आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी परस्पर जर तुम्ही निर्णय घेताय, कोणाला इथं परस्पर निर्णय घेण्याकरता अधिकार नाहीये. फक्त मला एक सांगायचं, या ठिकाणी तुम्ही कार्यक्रम करताय, कार्यक्रमाचं नियोजन काय करताय हे बाकीच्या गोष्टी नंतरचे आहे. आपण सर्व मिळून ठरवू कोण बसवायचं, काय करायचं, आपण सर्व मिळून ठरवणार आहे. परंतु तुम्ही या ठिकाणी आज षोडशीचा कार्यक्रम आपल्याला करायचा आहे, तो कार्यक्रम कसा करायचा हे बाकीचा निर्णय घेणं महत्वाचं आहे.
नियोजन चालू.
काय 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 कार्यक्रम ठरलाय आपण, कसं ठरलंय?
नाही, ज्यांनी आयुष्यभर इथं परमार्थ केला, 7 दिवस कार्यक्रम करा ना तुम्ही.
चालू आहे कार्यक्रम, 7 दिवस कार्यक्रम चालू आहे.
कोणी ठरवलं ते? कोण लोक येतात? असं कसं कोण लोक येतात? लोक लोक नका म्हणू. तुम्ही कमिटी स्थापन केली का? कमिटी स्थापन करा ना. लोक येतात, लोक म्हणतात, ही कोणती पद्धत झाली तुमची? भजनाचा काय संबंध? भजनाचा विषय आहे. कार्यक्रमाचं नियोजन करण्याकरता तुम्ही कमिटी स्थापन केली पाहिजे. याच्यामध्ये आर्थिक नियोजन करावं लागणार आहे. आर्थिक नियोजन करीत असताना काही अडचण आहे तर आम्हाला सांगा, आम्ही खर्च करू, तुम्ही करा. परंतु या ठिकाणी हा षोडशीपर्यंत कार्यक्रम होणं महत्वाचं आहे. तुम्ही कार्यक्रम दिवस सोडून आणि दुसरंच काहीतरी जे तुम्ही बोलताय, ह्या गोष्टी योग्य नाही आहेत. या ठिकाणी ठीक आहे, कोण बसवायचं आपण सर्व मिळून ठरवता येईल, परंतु हा कोणी प्रापंचिक माणसाला कोणाला अधिकार नाहीये. तुम्ही जाहीर कसं काय करता परस्पर?
आम्ही नाही जाहीर केलं,
तुम्ही जाहीर केलं ना, आणि मग ते महंत तरी कोण होते इथे जाहीर करणारे?
आम्ही विनंती केली.
काय अधिकार कोणाला जाहीर करण्याचा?
ते जे बोलले, आम्ही विनंती केली महाराज तुम्हाला.
तर अशा प्रकारे तुम्हाला काही करता येणार नाही. आपण निर्णय घेऊ जो योग्य आहे, सर्वांना अनुकूल राहील असाच निर्णय या ठिकाणी घेतला जाईल. इथं कोण राहायला येणार नाहीये, फक्त जो योग्य व्यक्ती आहे त्याने स्थान चाललं पाहिजे. हे अशाच प्रकारची परंपरा पुढे चालत राहिली पाहिजे. या ठिकाणी किसन बाबा हे ब्रह्मचारी होते, माऊली महाराज हे ब्रह्मचारी होते. इथं ब्रह्मचारीच व्यक्ती असली पाहिजे आणि हे स्थान व्यवस्थित चाललं पाहिजे. कुठल्याही प्रापंचिक माणसाचा याच्यावर अधिकार असता कामा नये. इथं प्रापंचिक माणसाचा काही संबंध नाहीये, कारण किसन बाबांनी स्वतःची प्रॉपर्टी विकून ही प्रॉपर्टी विकत घेतलेली आहे, हे तुम्हाला माहिती असेल. त्यानंतर माऊली महाराजांनी ह्या आश्रमाची डेव्हलपमेंट केली. त्यांनी कथा कीर्तनाच्या माध्यमातून जे दान दक्षिणा त्यांना मिळालेले आहेत त्यातून त्यांनी ते डेव्हलपमेंट केलेली आहे. आणि या ठिकाणी जर कोणी प्रापंचिक मनुष्य हस्तक्षेप करीत असेल तर ते चालणार नाही. हे स्थान बेटाचं आहे, इथं निर्णय घेणारं बेट आहे आणि कोणाचाही निर्णय इथं चालणार नाही, हे मी तुम्हाला आज सांगून ठेवतोय. कोणाला घ्यायचं हे आपण ठरवू, जे योग्य निर्णय तोच होईल, तेच आपण घेऊ. परंतु अशा प्रकारे कोणालाही इथं निर्णय घेता येणार नाही हे मी तुम्हाला स्पष्ट सांगतोय. षोडशीच्या वेळेला तोपर्यंत आपण विचार विनिमय करू आणि त्यावेळेला जाहीर करू. आता जाहीर करण्याचा कोणाला अधिकार नाहीये, कोणाचंही नाव जाहीर करण्याचा अधिकार नाहीये. जाहीर करू आपण, सर्वांच्याच योग्य, जे योग्य असेल तोच निर्णय घेऊ, परंतु परस्पर जे तुम्ही जाहीर करता येत नाही हे उचित नाहीये, हा अधिकार तुम्हाला नाहीये. आणि साधू संन्यासीचा नियम असा असतो की उत्तराधिकारी हा षोडशीला जाहीर होत असतो, हे तुम्हाला माहित नाहीये. तुम्ही महंतांचं नाव सांगता, कोण महंत इथं आले नाव सांगण्याकरता? षोडशीचा जो कार्यक्रम असतो तर त्यावेळेला उत्तराधिकारी जाहीर करण्याची पद्धत असते आणि ज्या व्यक्तीला उत्तराधिकारी जाहीर केलं त्याला मग बाकीचे संत जे असतात मग त्यांनी त्या ठिकाणी सन्मान करायचा, त्याचा स्वागत करायचं असतं, शॉल वगैरे ओढायची, अशा प्रकारचा तो कार्यक्रम असतो. आणि म्हणून आपण त्यावेळेला आता आपल्याला 8-9 दिवस आहेत, 9 दिवस जवळजवळ आहेत, समजा 11 तारखेला आपली षोडशी होईल, तर त्यावेळेला आपण तोपर्यंत सर्वांनी विचार विनिमय करून निर्णय घेऊ आणि त्याला जाहीर करू. फक्त ही कशा करता बोललो की कुठल्याही गोष्टी जाहीर करण्याची पद्धत असते आणि ही पद्धत म्हणजे ही आहे की षोडशीला जाहीर करायची एक पद्धत आहे. त्यामध्ये आपण घेऊ निर्णय काय घ्यायचा, निर्णय आता योग्यच घ्यायचा आहे, इथं काही दुसरं काही नाही आहे. परंपरागत परमार्थ या ठिकाणी चालू आहे. किसन बाबा गुरु नारायणगिरी माझे गुरुबंधू होते बेटामध्ये आणि ते माझे विद्यार्थी बेटाचे आहेत. आता इथं हे सगळे फोटो लावलेले आहेत, हे सगळे आपल्या गंगागिरी महाराजांच्या परंपरेचे फोटो आहेत. हे स्थान आपल्या परंपरेचंच आहे. आणि मग ही परंपरा सोडून बाकी कोणीतरी काहीतरी येईल, कोणी काहीतरी हस्तक्षेप करेल, याची काही आवश्यकता नाही. काय गरज आहे? स्थान आपलंच आहे आणि आपल्या करताच आहे, हे समाजाकरताच आहे, पुढे सुद्धा हे समाजाकरताच राहिलं पाहिजे. हाच आपला त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. आणि म्हणून एक मुखाने सर्वांनी हा आता आपल्याला कार्यक्रम महत्वाचा आहे, ज्यांनी आयुष्यभर संपूर्ण परमार्थ केलेला आहे, पण कमीत कमी त्यांची एक शेवटची जी वेळ आहे ती खूप चांगल्या प्रकारची झाली पाहिजे. म्हणून आपण 7 दिवस कार्यक्रम करू. कीर्तनकार तुम्हाला लागले, आपण कीर्तनकार देऊ, आपल्या बेटाचे भरपूर कीर्तनकार आहेत. आणि षोडशीच्या कार्यक्रमाला जो काही भंडारा होईल, षोडशीला आम्ही येतो आणि मग त्यावेळेला आपण या ठिकाणी निर्णय घेऊ काय करायचं ते. एकदम असं जाहीर नका करू, कोणाला घ्यायचं आपण ठरवू आणि सर्व मिळून ठरवू. सर्वांनी हे काय परमार्थ टिकला पाहिजे. हा पिढ्याने पिढ्या चालणारा परमार्थ आहे, हा एका पिढीचा फक्त विषय नाही. आता समजा माऊली महाराज, आता ही दुसरी पिढी आहे, आता या पिढ्या पुढे चालूच राहणार आहेत. आणि किसन बाबांचे आमचे संबंध चांगले होते, आमचंही तिथं जाणं होतं. आणि बाबा हे बेटाचेच शिष्य आहेत आणि बाबांनी स्वतःची प्रॉपर्टी विकून ही विकत घेतली त्यावेळेला स्वतःच्या पैशाने.
आम्ही दिलेले इथं स्थानिक लोकांनी
एकूण जागा घेऊन खरेदी करून घेतलेले, त्यांनी पण ते केलेले आहे. हे 6 गुंठे जागा आहेत, रेकॉर्ड आम्ही पाहिलं आणि हे बाबांच्या व्यक्तिगत नावावर आहे. कोणी काय दान दिलं किंवा कोणी काय घेतलं याचा अर्थ तिथं दान देण्याचा अधिकार होत नसतो. दान दिलं किंवा विकत घेतलं, काय घेतलं असेल ते, पण एकदा तुम्ही दान दिलं तुमच्या तिथं त्या ठिकाणी अधिकार गाजवण्याचा कोणी प्रयत्न करायचा नाहीये. मग विषय फक्त एकच राहिला, ही परंपरा आहे आणि ही परंपरा पुढे चालवायची आहे आणि ही बेटाची परंपरा आहे आणि ही बेटाच्या वतीने सगळ्या ठिकाणी होणार आहे. इथं कोणाला हस्तक्षेप करता येणार नाही. हा एक मूळ उद्देश मी या ठिकाणी सांगितला आहे. आता राहिला फक्त कार्यक्रमाचा विषय. कार्यक्रमाकरता आपण सर्वांनी एकत्र येऊन कार्यक्रम करायचा आहे. कार्यक्रम चांगला व्हावा, सुंदर व्हावा, त्यांनी परमार्थ केलेला आहे. निर्णय आपण सर्व घेऊ.
मागणी तुमच्याकडे मांडलेली आहे, त्याचा कृपया करून गैरसमज करू नका. हा डिक्लेअर करण्याचा अधिकार नाही, परंतु निश्चित सांगण्याचा आम्हाला एक त्यांच्याशी जे नातं आमचं आतापर्यंत किसन महाराजांपासून होतं, त्यांच्यामुळेच आम्ही बेटाशी जोडलो गेलो. आम्हाला बऱ्याच वेळा तुमचे पाय देखील आमच्या घराला लागले, आम्ही बेटात यायची संधी देखील या लोकांमुळे आम्हाला मिळाली. आणि त्यांनी जे आम्हाला घडवलेले या एक टक्काही तुम्ही अशी शंका नका का या कौटुंबिक हस्तक्षेप या प्रॉपर्टीमध्ये किंवा या आर्थिक याच्यात एक टक्काही कोणाचा नाही. आम्ही वर्षातून येतो, सप्ताह कमिटी येते, पावत्या गोळा करते, तो कार्यक्रम करते. शेवटच्या दिवशी ज्या महाप्रसाद झाल्यानंतर आम्ही महाराजांच्याकडे बसतो, त्यांना तो हिशोब देतो, उरलेली रक्कम त्यांच्याकडे सुपूर्द करतो. परत आर्थिक याच्यात एका कुणाची तिथे ढवळढवळ नाही. कारण का ही जी मंडळी आता यांनी सांगितलं तशी त्यावेळेस 6 लोकांनी इथं दान दिले, त्याच्यानंतर एक नंतर महाराजांनी घेतला. आणि असं कोणाची इच्छा नाही का याच्यात हस्तक्षेप, फक्त एक असं एक अटॅचमेंट आहे, जशी तुमची आमची अटॅचमेंट आहे, जसं आम्हाला वाटतं बा हे महाराज पाहिजे, तसं एक इथं जे व्यक्ती अगोदर असते तर साहजिक भक्तांची अपेक्षा आहे का त्या त्या व्यक्तीशी जोडले गेले पाहिजे.
कुणाच्याही मनी ध्यानी नसताना अचानकपणे महाराज आपल्यातून निघून गेले. महाराजांनी अतिशय हारदे महाराजांपासून तर ज्ञानेश्वर माऊलीपर्यंत सर्व त्यांनी खूप लोकांची अतिशय जवळीक, प्रत्येकाच्या कुटुंबातील व्यक्ती अशा पद्धतीचं नातं खऱ्या अर्थाने त्यांनी या ठिकाणी केलेले आहे. त्यानंतर आपले रामेश्वर महाराज, जसं हरदे महाराज असतानापासून ज्ञानेश्वर माऊलींच्या हाताखाली खूप त्यांनी या ठिकाणी 20 वर्षापासून खूप चांगली सेवा या आश्रमाला दिलेली. आणि या ठिकाणी महाराज या परिसरातील सगळ्याच माणसांना, प्रत्येक माणसाला इतकं दुःख झालंय की महाराज आपल्यातून कशी काय अचानक, जो आवडे देवाला तोच आवडे, जो आवडे सर्वांना तोच आवडे देवाला, ह्या म्हणीप्रमाणे महाराज अचानक आपल्यातून गेले. आणि ह्या आश्रमाला कधी कोणी डाग लावण्याचा जर प्रयत्न केला तर या ठिकाणी त्या गोष्टी आम्ही होऊ देणार नाही. कारण महाराज तुम्ही ह्या पद्धतीने आम्हाला सांगतात, आज तुम्ही आमचे दैवत आहात, तुमचा शब्द आमच्या प्रमाण आहे. म्हणून हे जे सांगण्याचा उद्देश एवढाच आहे का रामेश्वर माऊलींनी या ठिकाणी खूप सेवा केलेली आहे. काही लोक वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळे संदेश देतात, म्हणून तुम्ही आलात आणि आज खूप चांगलं प्रत्येकाच्या मनातलं दुःख, प्रत्येकाच्या मनातलं ओझं या ठिकाणी तुम्ही आलेले, या ठिकाणी उतरलेले. मी पुन्हा एकदा आपल्या स्थानिकांच्या वतीने आपलं स्वागत करतो.
सोळशीचा जो कार्यक्रम असेल त्यात आपण सर्व सहभागी राहू आणि 4 तारखेपासून तर 11 तारखेपर्यंत सप्ताह साजरा करू. 7 महाराजांना आमची विनंती आहे की 7 कीर्तन त्या दिवशी व्हावे आणि सोळशीच्या कार्यक्रमाला आपल्या सर्वांचे आदरणीय रामगिरी महाराजांना विनंती की सोळशीच्या कार्यक्रमाचं काल्याचं कीर्तन त्यांचं व्हावं. आपण सर्वजण त्यांना ही प्रार्थना विनंती. त्या ठिकाणी जो सभामंडप करावा लागेल ती सभामंडप करण्याची जबाबदारी श्रमिक परिवारातर्फे मी स्वतः.
सोळशी निमित्तानं इथं अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन केलं जाईल असंही भाविक आणि महंतांच्या मार्गदर्शनाखाली सांगितलं गेलंय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.